नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण शाबूच्या तांदळाची khichadi कशी बनवायची ती पाहणार आहोत. शाबूचे तांदूळ मी 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. हे तांदूळ छान असे भिजले गेलेले आहेत. तांदूळ आता बाजूला ठेवूयात आणि मिक्सरचे भांडं घेऊन त्यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक करून घेऊयात. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे आपली हिरवी मिरची छान अशी बारीक झालेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 4 चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. खाण्याचे तेल म्हणजे शेंगदाण्याचे तेल वापरायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि मीठ बारीक केलं होतं ते घालून घेऊयात. इथे मी संपूर्ण पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. गॅस मंदच करून आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची छान अशी भाजली की आपल्याला बाकीची प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही बघा, मिरची तेलामध्ये छान अशी भाजली गेलेली आहे. आता आपण यामध्ये भिजवलेले शाबूचे तांदूळ ते सुट्टे करून घालून घेऊयात अशा पद्धतीने. आता याचमध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूटही घालायचं आहे. हे शेंगदाणे भाजून बारीक केलेले कूट आहे. हे शेंगदाण्याचं कूटही आपण यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा ही khichadi आणि शेंगदाण्याचं कूट या मिरचीसोबत एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकसारखं मिक्स आपल्याला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत हिरवी मिरची संपूर्ण खिचडीला एकसारखी लागली जात नाही तोपर्यंत. इथे मी संपूर्ण khichadi अशा पद्धतीने हलवून घेणार आहे. गॅस आपण सुरुवातीला मंदच ठेवलेला आहे. अगदी थोड्या वेळातच ही मिरची छान अशी मिक्स होते. तुम्ही बघा, छान अशी मिक्स झालेली आहे. आता यामध्ये शिजलेले बटाटे घालून घेऊयात. बटाटे इथे मी 3 यामध्ये कुस्करून घालून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. आता बटाटा घातल्यानंतर पुन्हा एकदा ही khichadi आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर बटाटा आवडत नसेल तर तुम्ही अशीच khichadi बनवली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा यामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यामुळे khichadi चवीला खूप छान लागते. khichadi आपली बटाट्यामध्ये एकसारखी मिक्स झालेली आहे. आता आपण खिचडीला मऊपणा येण्यासाठी यावरती थोडा पाण्याचा शितोडा देऊन घेऊयात. म्हणजेच अशा पद्धतीने हातावर पाणी घेऊन यामध्ये घालून घ्यायचं आणि पटकन झाकण ठेवून द्यायचं. याची आपण 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेणार आहोत. छान अशी वाफ निघाली की khichadi मऊसर तयार होते. तुम्ही बघा, khichadi छान अशी मऊसर दिसायला लागलेली आहे. आता आपण एकदा khichadi पुन्हा एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून शिजवून घेऊयात. khichadi शिजायला थोडा वेळ लागतो. गॅस मंद करून आपल्याला पुन्हा यावर झाकण ठेवून या खिचडीला 10 मिनिट वाफ काढून घेऊयात. khichadi आपल्याला संपूर्ण एकसारखी शिजवून घ्यायची आहे. ही khichadi न चिकटताही तयार होते, चवीला खूपच छान लागते. अशा पद्धतीने जर khichadi बनवली तर ती खालून लागणारही नाही आणि चिकटही होणार नाही. अगदी सुटसुटीत अशी ही khichadi तयार होते.
एकसारखी khichadi मिक्स करून घेऊयात. आणि आता ही khichadi तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि यावरती झाकण ठेवून देऊयात. आपल्याला आणखी 5 मिनिट अशीच khichadi झाकून ठेवायची आहे खाण्याच्या अगोदर. आता ही khichadi खाण्यासाठी तयार झालेली आहे. गरम khichadi आहे तोपर्यंतच तुम्ही दही, ताक कशासोबतही खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही गरमागरम बटाटा घालून केलेली khichadi तयार झालेली आहे. इथे khichadi आपली तयार झालेली आहे आणि याबरोबर ताजं ताकही तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.